नमस्ते नाशिक फाउंडेशन यांची सेवाभावीतून विठ्ठलाची वारी. मस्तक आमचे झुकवणी तुझ्या पावली, नाम घेतो तुझे विठू माऊली. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलाची वारी करूया साजरी, अशा भक्तिभावाने आणि सेवाभावाने प्रेरित होऊन जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचोरी बुद्रुक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील गरजू विद्यार्थ्यांना पावसाळी साहित्य आणि शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक साधनसामग्री उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी मदतीचा हात पुढे करणं. मुलांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील हसू हाच आमचा खरा सन्मान आहे. फक्त साहित्य नाही तर स्वप्नांनाही पंख देण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशा शब्दात नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या उदात्त भावनेतूनच विद्यार्थ्यांना रेनकोट, छत्र्या, शालेय दप्तर, पेन यासह विविध उपयुक्त साहित्य वाटप करण्यात आले. एकूण 275 विद्यार्थ्यांना नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विंग कमांडर प्रदीप बागमार व प्रसिद्ध कॉस्मेटोलॉजिस्ट डॉक्टर पल्लवी बागुले यांच्या हस्ते मुलांना साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रम प्रसंगी अशोक सावकार, मेघा बागुल, नम्रता सावकार, अरुण निकम, मुख्याध्यापक सुनील आंधळे, नम्रता ब्राह्मणकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी Thorat madam, Jadhav sir, Chothe madam आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. रसाळ सर यांनी मनोगत व्यक्त करताना नमस्ते नाशिक फाउंडेशन या संस्थेचे आभार मानले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी साळुंके यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. Maharashtra Satbara न्यूजसाठी नाना सांगळे, प्रतिनिधी.
इंजेक्शन आणि कुठे? दातात. इथे नाही हं, दातात. दातात इंजेक्शन मिळेल. मग आजपासून काय करायचं? दोनदा ब्रश. Very good. मुलांना, तुम्हाला शेवटचं एकच सांगते, आम्ही आज तुमच्या डोळ्यात आनंद बघायला आलो आहोत. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि तुमचा आनंद हाच आमचा पुरस्कार आहे. असंच खूप मजेत राहा, खूप शिका, खूप मोठे व्हा आणि आम्हाला विसरू नका. धन्यवाद.